नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कुकरमध्ये झटपट चिकन खिचडी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपल्याला चिकन खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी चिकन घेतलेलं आहे, तीनशे ग्रॅम आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, एक वाटी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, इकडे एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे मसाले घेतलेले आहे. घरगुती मसाला मी दोन चमचे घेतलेले आहे. इथे धना पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा, हळद पावडर एक चमचा आणि हा गरम मसाला एक चमचा, इथे काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, एक चमचा चिकन मसाला. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण असे किसून घेतलेलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहे. इकडे खडा मसाला अर्धा इंच मी दालचिनी घेतलेली आहे, दोन लवंग घेतलेले आहे, चार मिरी घेतलेले आहे आणि दोन तेजपत्ता पानं घेतलेले आहे. इथे मी कुकर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपल्याला हा कांदा कांदा टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा. तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. हे बघा, चांगलं झालेलं आहे फ्राय तेलामध्ये. आता आपण हे खडे मसाले टाकूया, ते पण चांगले परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकूया. नंतर आपण आलं लसूण टाकूया. त्याच्यानंतर आपण हे मसाले हे मसाले टाकूया.
चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. या दोन मिरच्या ह्या पण टाकूया. त्याच्यानंतर हे चिकन टाकूया. चांगलं परतून घ्यायचं असं. चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. चांगलं हलवून घ्यायचं असं. आता आपण कोथिंबीर टाकूया. परत एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पाणी ओतायचं आहे. हे बघा, मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे करून. तीन शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थोडासा थंड झालेला आहे. आता आपण खोलून घेऊया. मस्त झालेला आहे. हे बघा, छान झालेला आहे. हे बघा, आपली कुकरमध्ये झटपट चिकन खिचडी बनवून झालेली आहे आणि ही घरच्या तांदळात बनवलेली आहे. आपण जे रेग्युलर तांदूळ खातो त्याची बनवलेली आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.